आपण पाहत आहात स्वराज्य संदेश, बातम्या लोकहिताच्या. वंचित बहुजन आघाडीचा परंडा शहरातील रस्त्यांसाठी आंदोलनाचा इशारा. परंडा शहरातील मुख्य रस्त्याची कामे त्वरित सुरू करा. रस्त्याची कामे सुरू न केल्यास वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा तहसीलदार यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांना दिनांक सहा रोजी देण्यात आलेल्या निवेदनात दिला आहे. परंडा तहसीलदार यांच्यामार्फत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना देण्यात आलेल्या निवेदनात म्हटले आहे की, परंडा शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक ते एस टी बस स्थानक परंडा मुख्य रस्त्याचे काम अपुरे असून ते सध्या बंद पडले आहे. त्यामुळे या मार्गावरून ये जा करणाऱ्या लोकांना प्रचंड प्रमाणात धुळीचा त्रास सहन करावा लागत आहे. त्याचबरोबर या मार्गावरून वाहतुकीस अडथळे निर्माण होत आहेत. धुळीमुळे नागरिकांना श्वसनाचा त्रास सुरू आहे. याच मुख्य मार्गावर जवळपास परंडा शहरातील जिल्हा रुग्णालयासह इतर खाजगी विविध रुग्णालय, पोलीस स्टेशन, शासकीय विश्रामगृह व शहरातील मुख्य बाजारपेठ आहेत. सध्या महाराष्ट्रामध्ये ह्युमन बेटा न्यू हा आजार पसरत आहे. त्यामुळे परंडा शहरात प्रचंड प्रमाणात असलेल्या धुळीमुळे हा आजार वाढण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. या मार्गावर असणारे मुख्य बाजारपेठ मधील व्यापारी, त्याचबरोबर निजामपुरा, रेवणी, भीमनगर, मंडईपेठ, नगरपालिकेजवळील नागरिक धुळीमुळे त्रस्त आहेत. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते निळा झेंडा चौक, कुर्डुवाडी रोड, परंडा हा देखील मुख्य रस्ता दळणवळणास अतिशय धोकादायक स्थितीमध्ये आहे. या मार्गाने कुर्डुवाडी, पुणे, पंढरपूर देवस्थानकडे जाणारा हा मुख्य रस्ता असून याच मार्गे अनेक कारखान्यासाठी ऊस वाहतूक करणारी वाहने रात्रंदिवस वाहतूक करत असतात. शहराला जोडणारा हा मुख्य रस्ता असून या रस्त्यावरील मोरे हॉस्पिटल ते निळा झेंडा चौकापर्यंत अनेक मोठमोठे खड्डे पडलेले असून या ठिकाणी रस्त्यामुळे अपघात होत आहेत. सोनारी रोड, छत्रपती शिवाजी महाराज चौक, परंडा ते वारदवाडी हा रस्ता करमाळा व बार्शी या शहरांना परंडा शहरातून जाणारा मुख्य रस्ता असून याच मार्गावरून महाराष्ट्राचे कुलदैवत सोनारी येथील भैरवनाथ मंदिरास राज्यपर राज्यातून भाविक येत असतात. तसेच याच मार्गावर परंडा कृषी उत्पन्न बाजार समिती असून या ठिकाणी आलेली मोठी वाहने हा मुख्य रस्ता खोदून ठेवलेल्या अपुऱ्या कामांमुळे अडथळा निर्माण होऊन अपघात होण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. याच मार्गावर परंडा शहरातील Sant Meera public school, global English school, Kalyan Sagar Vidyalaya, Mahatma Gandhi Vidyalaya, R G Shinde महाविद्यालय, बावची विद्यालय, जिल्हा परिषद प्रशाला परंडा या शिक्षण संस्थांमध्ये शिक्षण घेणारे हजारो विद्यार्थी या मुख्य मार्गावरून ये जा करत असतात. या रस्त्याच्या अर्धवट कामामुळे विद्यार्थ्यांना येण्या जाण्यास त्रास सहन करावा लागतो आहे. यातून एखादा मोठा अपघात होण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. तसेच हा रस्ता पाच पिंपळा रोड ते कृषी उत्पन्न बाजार समितीपर्यंत खोदून ठेवण्यात आलेला असून वाढलेली प्रचंड वाहन संख्या, रहदारी, ऊस वाहतूक करणारी वाहने या मार्गावरून वाहतूक करतात. यामुळे सर्वसामान्य नागरिक त्रस्त झाला असून या मार्गावर कायम छोटमोठे अपघात होत आहेत. त्यामुळे कायम जीव मुठीत घेऊन या ठिकाणाहून ये जा व प्रवास करावा लागतो. तरी यापूर्वीही प्रशासनाला वंचित बहुजन आघाडीच्या वतीने निवेदन देऊन आंदोलन करण्यात आलेले आहे. त्याची कुठलीही दखल घेण्यात आलेली नाही. त्यामुळे पुन्हा एकदा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने त्वरित या सर्व रस्त्यांची अपुरी कामे, खड्डेमुक्त रस्ते करण्यासाठी तात्काळ कामे सुरू करण्यात यावीत, अन्यथा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने प्रशासनास पंधरा दिवसाचा अवधी देण्यात आला आहे. सदर वेळेमध्ये कामे सुरू न झाल्यास वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तीव्र स्वरूपात आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा तहसीलदार यांच्याद्वारे देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य यांना निवेदन देऊन देण्यात आलाय. याप्रसंगी फुले आंबेडकर विद्युत सभा राज्य समन्वयक प्राध्यापक डॉक्टर शहाजी चंदनशिवे, जिल्हा समन्वयक प्राध्यापक डॉक्टर प्रकाश सरवदे, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा महासचिव धनंजय सोनटक्के, जिल्हा सहसचिव मोहनदादा बनसोडे, परंडा शहराध्यक्ष किरणदादा बनसोडे, युवा नेते मुक्तार हावरे, तालुका उपाध्यक्ष मधुकर सुरवसे.